नमस्कार बहिणीनो, भावानो, शेतात आले मी. अगं गवत काढायला चालू आहे. माझी छोटी मुलगी आहे. आज सुट्टी दसऱ्याची. हां, काय रानात आले तरी ते काय पलीकडच्या रानात जायला येत नव्हतं पावसामुळानं. सगळं कांदं फिंद वाहून गेलं बघा, काय राहिलं नाही पावसानं. लोकांकडून उसणं पासणं करून पेराला आणलं होतं, काय सगळं गेलं धुवून. शेतकऱ्यासांची ह्या वर्षी काय दिवाळी काय नक्की नाही बघा. सोयाबीन तसंच गेलं वाहून, कांदं पेरलेलं गेलं. बघा ऊन तर किती पडलं आज आता.
हाय पावसाचा अर्थ.
ती गवत आहे बघा, ही दिसते का ती गवत आहे पाठीमागचं. त्या रानातच कांदं पेरलं होतं, पाकच गेलं. बारक्या पोरीला घेऊन आले, ह्याने काय मोहोळा गेले ते. आमचं मालक बी फिट राहतं, मोटर आहे भरती ते. मोहोळा गेलेत वाया रानाला. बघा ही छोटी मुलगी माझी कशी गवत काढते बघा. नमस्कार कर बाय.
नमस्कार.
लागल इळा.
नाही.
राहू दे माझे, मी काढते.